संग्राम जगताप यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अन्यथा मुस्लिम समाजाच्या संयमाला कुमकोत्पना समजू नये आमदार नाईकवाडी यांचा संग्राम जगतापांना गर्भित इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा विधान परिषदेचे आमदार नित्रीश नाईकवाडी यांनी पत्रकार परिषदेत संग्राम जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून राहण्याचा नैतिक अधिकार नाही त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत त्यांना पदावरून मोकळा करण्यासाठी नेते समर्थ आहेत अशी माहिती दिली त्याचबरोबर त्यांनी संग्राम जगताप यांनी मुस्लिम समाजाच्या संयमाला मुस्लिम समाजाचा कुमकोतपणा समजू नका आमच्या संयमाचा अंत पाहू नका जर आम्ही आमचा संयम सोडला तर त्यांचे गंभीर परिणाम होतील असा इशारा देखील दिला स्पष्टपणानं की जर आमची विचारधारा त्यांना पटत नसेल आणि आमच्या विचारधारेवरती नसतील तर त्यांनी राजीनामा द्यावा त्यांनी नाही राजीनामा दिला तर माझा पक्ष समर्थ आहे माझे नेते समर्थ आहेत त्यांना योग्य ती कारवाई करायला त्यांना कसं मोकळं करायचं आणि मग ठीक आहे ना तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर हरकत घेतला विचारांशी तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे कारण या आमच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आला आहात दूर व्हायला पाहिजे तुम्ही दूर होत नसला तर दूर करण्यासंबंधीची काय कारवाई करायची असते काय ते आमचे वरिष्ठ चांगले जाणून आहेत आणि त्यामुळं हो, याबद्दल मला नाही अडचण हो, वाटत की काय होईल ठीक आहे ना आमच्याकडनं तुम्ही एकदा फारकत घेतली आहे विचाराची तर पक्षाकडनं फारकत घ्या आणि तुमचा काय मार्ग नवीन जो काय असेल नवीन विचारधारा तुमची असेल त्या पद्धतीनं तुम्ही चोखाळा ती काय अडचण नाही आमची पण त्यांनी आता आमदार पदावर राहू नये नैतिकता म्हणून आणि अल्पसंख्याक समाज अशा गोष्टींना संयमानं जातो आहे याचा अर्थ संग्राम जगताप यांनी चुकीचा घेतला आहे एखाद्यानं संयम बाळगणं म्हणजे ते कमकुवत आहेत असं जे समजलं गेलं आहे तो त्यांचा गैरसमज आहे कदाचित ज्या आमच्यासारखे जबाबदार नेते त्यासंबंधी आमच्या समाजाला आवाहन करतील त्या दिवशी संग्राम जगतापला कळेल की आपण काय चूक केली आणि ती चूक आपल्याला किती भोवते आहे हे त्यावेळेला कळेल त्यामुळं फार पुढचं काय लांबलचक बोलणार नाही पण एक आहे की हा समाज संयमी आहे आणि त्याचं नेतृत्व आम्ही करतो आहे त्यामुळे आमचीही जबाबदारी आहे की समाजाला संयमानंच पुढं न्यावं एक मर्यादा आहे तोपर्यंत शंभर टक्के आम्ही संयमानंच पुढे जाऊ ज्यावेळेस वाटेल आम्हाला की नाही आता मर्यादा ओलांडली गेलेली आहेच आणि अति अतिरेक होतोय त्यावेळेला निश्चितपणानं त्यासंबंधीची भूमिका त्यावेळेला मी जाहीर करेन कारवाई करण्याचे अधिकार आमच्या वरिष्ठांना आहेत माझ्याकडे नाही आहेत मग आता कशा पद्धतीची कारवाई करणार ते हे त्यांनीच ठरवावं लागेल आणि तेच करणार आहेत त्यामुळे त्या विषयात मी काही बोलणं योग्य होणार नाही पण नक्की एक आहे की पक्षाची ध्येय धोरणं सोडून जर एखादा आमदार वागत असेल तर त्याच्या संबंधी गांभीर्यानं विचारित चालू आहे आणि त्याचा निर्णय होताना सुद्धा या गांभीर्याचा तुम्हाला परिणाम दिसून येईल माझी मागणी सरळसोट आहे की ज्या पक्षाच्या विचारधारेच्या पक्षाच्या चिन्हावर आपण निवडून आलो आहोत आणि त्या विचारांशी जर आपण फारकत घेत असू तर त्यांनी नैतिकता म्हणून त्यांनीच राजीनामा देऊन बाजूला होणं आणि त्यांचं जो काही नवीन विचारधारा असेल त्या विचारधारेप्रमाणे त्यांनी पुढे जावं आणि या पक्षात जर आपण त्यांच्या विचारधारेशी संलग्न नाही आहोत किंवा त्या विचारधारेवर चालत नसू किंवा ते ध्येय धोरणाच्या विरोधात जात असू तर त्या पक्षाचा आमदार म्हणून राहण्याचा त्यांना अधिकार नाही हे स्पष्ट आहे É